संभाजी महाराजांचा मृत्यू कसा झाला? वय किमान 70च्या वर असा एक मुघल सम्राट औरंगजेब. त्यावेळी मराठ्यांचे छत्रपती संभाजीराजे होते. त्यांचे वय किमान 32 वर्षे होते. त्या काळी संभाजीराजांनी 120 लढाया केल्या. त्यामधून ते एकही लढाई हरले नव्हते. अशा वीर योद्ध्याला पकडणे औरंगजेबला शक्य नव्हते. म्हणूनच औरंगजेब शस्त्रसोबत किमान 4 लाख सैन्य घेऊन तो दख्खनमध्ये उतरला. त्यांच्या स्वप्नात होते की तो काबूलपासून ते दख्खनपर्यंतचे पूर्ण क्षेत्र मुघलांच्या ताब्यात घ्यायचे, पण त्यांचे हे स्वप्न पूर्ण झालेच नाही, कारण शिवाजी महाराजांनी असे होऊच दिले नाही आणि म्हणून तो निराश झाला होता. शिवाजी महाराजांचे निधन 50व्या वर्षी झाल्यानंतर संभाजींना मराठ्यांचा छत्रपती महाराज करण्यात आले. मग औरंगजेबाने निश्चय केला की काही झाला तरी मी मराठ्यांचे हे राज्य त्यांच्याकडून घेऊनच राहीन. म्हणून त्याने कूटनीतीने मराठ्यांमध्ये फूट पाडायला सुरुवात केली आणि यात संभाजीचे साळे गणोजी व कान्होजी सामील झाले. संभाजी राजांजवळ 45 हजारांचे सैन्य होते आणि त्याच्या प्रत्येक हालचालींवर त्यांचे साळे नजर ठेवत होते आणि ती खबर औरंगजेबला सांगत असे. यामुळेच आता संभाजीला पकडायची तयारी करून औरंगजेब शस्त्रसोबत किमान 4 लाख सैन्य घेऊन तो दख्खनमध्ये उतरला. कमी सैन्य असल्यामुळे संभाजीराजे हरले आणि औरंगजेबचा एका सरदाराने छत्रपतींना ताब्यात घेतले. संभाजी महाराजांचे डोळे फार तेजस्वी होते. त्यांनी एक नजरही फिरवली तरी समोरचा माणूस घाबरून दोन हात लांब सरकून जायचा. असेच काही त्या सरदारासोबत सुद्धा झाले. एकाएकी ते राज्यांना ताब्यात घ्यायला भीत होते, पण तरी अवाढव्य सैन्य असल्यामुळे ते पकडले गेले आणि त्यांना अकादक बंदोबस्तात वाडू बुद्रुक या स्थळी नेण्यात आले. तेथे आणि एक कोठडीत ठेवण्यात आले. औरंगजेबला हे कळाल्यावर त्याचा आनंद मावेनासा झाला. संभाजीला पाहण्यासाठी जसा तो व्याकुळ झाला होता, कारण या आनंदासाठी त्यांनी 9 वर्षे वाट पाहिली होती. साखळीने संभाजीराजांना बांधण्यात आले होते. औरंगजेब आपल्या सरदारांसोबत त्या कोठडीमध्ये भेटण्यासाठी गेला. तिथे सुद्धा औरंगजेब 10 फूट लांब उभा राहून संभाजीशी बोलत होता. तो म्हणाला, "संभा, हमने तुम्हारी मराठा सल्तनत चाहिए. कैसे राजा हो तुम संभा? हम तुम्हारे सल्तनत का एक किल्ला जीत न सके. एक सरदार, हुजूर, इन्हें इस्लाम पढ़ने कहो. औरंगजेब, हम संभा को जानते हैं, वो इस्लाम कभी नहीं पढ़ेगा." संभाजीराजे म्हणाले, "अरे औरंगजेब, आमच्या आबासाहेबांनी हे राज उभे केले आहे. या राजांची एक इंच जमीनसुद्धा मी तुला देणार नाही. तुला जे करायचं आहे ते तू करून घे." यावर औरंगजेब म्हणतो, "हम तुम्हें ऐसी मौत देंगे की तुम हमारे सामने दया की भीक मागोगे." संभाजीराजे, मरायला घाबरत नाही मी औरंगजेब. तू तो सुअर की औलाद है, हम तो शेर है, शेर की तरह जीते हैं और शेर की तरह मरेंगे.
ज्या जमिनीसाठी तू या वयात एवढ्या आपल्या जीवाचा आटापिटा करतोय ना, बघ तुला दिल्लीत तर काय, दिल्लीच्या दूर दूरपर्यंत तुझी कबर खोदायला जागा मिळणार नाही. शेवटी येशील तर तू आमच्याच मातीत. औरंगजेब: बहुत जुबान चलती है इसकी, इसकी जुबान काट दो, लेकिन पहले इसके साथी कवि कुलेश की कटना. यानंतर औरंगजेब मनामध्ये म्हणतो, इसे देखकर संभा डर जाएगा और दया की भीक मांगेगा हमारे सामने. कवी कुलेश यांना संभाजी राजासोबतच अटक करण्यात येते आणि त्यांना संभाजीराजांच्या राजांसोबतच कोठडीत बंद करण्यात येते. आदेश दिल्यावर दोन जल्लाद थोड्या वेळाने कोठडीत येतात आणि पहिले कवी कुलेशची जीभ संगचीने ओढण्यात येते. औरंगजेबला कळाल्यावर तो विचारतो, संभाबाबत पण संभा जसे तसेच असतात. संभा की जबान काट दो असा आदेश देतो. पुन्हा ते दोन जल्लादांना आदेश देण्यात येते की संभाजीराजांची जबान कापण्याचा. पण असे शूरवीर योद्ध्याला पाहून जल्लादही दोन पावले मागे सरकतात. संभाजी आपला जबडा उघडायला तयार नसतात. त्यांना चार पाच जण पकडून त्यांचा जबडा उघडण्याची त्यांची ही जबान लढण्यात येते. असेच मग औरंगजेब त्यांचे डोळे काढायचा आदेश देतो. एक सरदार आणि दोन जल्लाद जातात. ते गरम साखळी घेऊन कवी कुलेशचे डोळे काढतात. मग संभाजी जवळ येतात, गरम सालखी घेतात आणि दोन पावले मागे सरकतात. ते म्हणतात, आज तक हमने कितने ही लोगों की आंखें निकाली, मगर इनके जैसी तेजस्वी आंखें हमने कभी नहीं देखी. संभाजींचे डोळे काढण्यात येते. मग त्यांचे वाघ नखाने अंग सोलण्यात येते, त्यांचे हात कापण्यात येते, पाय कापण्यात येते, पण ते रेहमची भीक नाही मागत. नंतर एक सरदार येतो आणि संभाजीची आठवण म्हणून त्यांच्या गळ्यात असलेली भवानी माळ काढण्याचा प्रयत्न करतो, पण संभाजी राजांचा इशारा पाहताच ती तशीच त्यांच्या गळ्यात राहू देतो. एवढे अत्याचार सहन करूनही संभाजीराजे रेहमची भीक मागत नाही आणि ते आपला देह सोडतात. ते शहीद होतात, फक्त आपल्या राष्ट्रासाठी आणि आपल्या भूमीसाठी. हे सगळे औरंगजेबला कळाल्यानंतर औरंगजेब म्हणतो, या अल्लाह, आपने हमारी जनाने में संभा जैसा बेटा पैदा क्यों नहीं किया? संभाजीच्या राजांच्या शहीद झाल्यानंतर मराठ्यांचा छत्रपती राजाराम यांना करण्यात येते. ते संभाजीराजांचे सावत्र भाऊ होते. संभाजीराजांना शहीद झाल्यानंतर औरंगजेब 18 वर्षे जगला, पण त्याला मराठी साम्राज्याचा एक इंच जमिनीचा तुकडाही जिंकता आला नाही. त्याने आपल्या मृत्यूपत्रात लिहून ठेवले आहे की संभा शेर का chhava था. हमने उसकी आँख निकाली, लेकिन उसने हमारे सामने आंखें नहीं झुकाई. हमने उसके हाथ काटे, लेकिन उसने हमारे सामने हाथ नहीं फैलाए. हमने उसके पैर काटा, लेकिन उसने हमारे सामने घुटने नहीं टेके. हमने उसका सिर काट दिया, लेकिन उसने हमारे सामने सिर नहीं झुकाया. असे आपले राजाधिराज संभाजी राजा होते. त्यांना कोटी कोटी प्रणाम.